हो गाईस, तर बघा, आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि कनिष्का मेहंदी लावायला बसले आहे. माझ्या लग्नाची तयारी चालू आहे फुल आणि कनिष्का खूप खुश झाली आहे, मेहंदी काढते आणि भक्तीचं पण मेहंदी लावून झालेलं आहे. सर्वात पहिला भक्तीचं केलं आहे, आता कनिष्काचं घेत आहे करायला आणि कनिष्का एक्सायटेड झाली एकदम खूप. तिला बघा किती मोठे एकदम वरपर्यंत पाहिजे बोलते दोन्ही हातात. आणि बघा, तिची एकदम खूप सुंदर मेहंदी वाटते हातात. त्याच्यानंतर मम्मीला, आता मम्मीला लावणार आहेत. आणि आता भक्तीचं एक हाताचा झालेला आहे, तर आता सेकंड नंबर मग मम्मीचा आहे, थर्ड नंबर. आणि आता भक्तीचं झालं की मग मम्मीचा नंबर आहे, मम्मी आता बसणार आहे. आणि कनिष्काला पाठी पण करायचं, तर आता मम्मी बसलेली आहे. आणि मम्मीची मेहंदीचं बघा की पण खुश झाली मेहंदी काढायला खूप. तर तिला पण खूप एक्साइटमेंट झाली आहे मेहंदी काढायची आणि तिला लय आवडतं मेहंदी काढायला, म्हणून तिने स्वतः जाऊन मेहंदीवाल्याला चॉईस करून मेहंदीवाल्याला घेऊन आली आहे आणि आता तिचं मेहंदी चालू आहे. त्याच्यानंतर सर्वांचं आता माझ्या मित्रांचा फोन आलेला की मित्र लोक पण येतात आहे, हल्दीची तयारी करायची आहे. तर आता मी थोड्या टायमात खाली जाणार आहे हल्दीची तयारीसाठी आणि मग थोडे स्टॉक वगैरे आणायचे आहेत. आणल्यानंतर सर्वांनी माझा ब्लॉग बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर एक हाताची मेहंदी फुल फायनल झालेली आहे आणि दुसऱ्या हाताची तयारी चालू आहे.
ए, नाचो इकडे, नाचो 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 फटाफट. नाचो ना, नाचो नाचो.
तर गाईज बघा, माझं हल्दीचं मंडपचं तयारी फुल झालेली आहे आणि हल्दीचं मंडप पूर्ण तयार झालेलं आहे. आणि इथे जेवणाचं काउंटर बनवलं आहे, ते जेवणाचं काउंटर आहे.
आणि इथे पियायचा कार्यक्रम होणार आहे. तर गाईज बघा, माझे मित्र सर्व आलेले आहेत. देवांश. तर फुल टाइमपास चालू आहे इकडे यांचं आणि हल्दीचा सेटअप लागलेला आहे फुल. आणि मी अजून रेडी झालो नाही आहे. आता मी चाललो आहे घरी रेडी व्हायला आणि मग हल्दीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर गाईज बघा, दारूचे स्टॉक कसे आता जमा होत आहे. ते दोन ट्रे राहू द्या, बाकी सर्व याच्यात टाकून दे. तर बघा कसं सर्व स्टॉक जमा करतात आहे बर्फमध्ये, फुल चिल्ड बिअर भेटायला रात्री. आणि आपले सर्व मित्र आलेले आहेत. चले, अल्पी फोड, अल्पी फोड. ये दो रहने द्या, ये देखिए वाला. वो घर पे लेके आता हूँ. आणि आपला देवांश पण आलेला आहे रिक्षा घेऊन. देवांश, हाय गाईस बोल. काय करतोयस? माझ्या घरी आलाय देवांश. आणि हा नायगावकर झोपायला बसलाय बघा. फुल झोपलाय खराटा घेऊन. तर नायगावकर उठलेला आहे आता. आणि हा बघा, ह्याने पहिलेच बोनी केलेली आहे. आणि आमची बाकी सर्व बियर सर्व बांधून ठेवतो एकदम चिल्ड व्हायला.
10, 15, 20 मिनट के बाद देखना हो रहा है क्या चिल्ड.
नहीं होएगा तो कॉल करूँगा, वो लेके आ जाएगा. तर गाईज बघा, माझी भाची रेडी झाली आहे फुल प्लाझो घालून. आता तिचा मेकअप करणार आहे. आणि पप्पा पण रेडी झाले आणि आशिष पण रेडी झाला आहे. आता मी रेडी होणार आहे आणि आता मम्मी लोक रेडी होतात आहे.
इसका भी वीडियो बना लो.
हां, ठीक आहे, या या. तर आता माझ्या हल्दीची तयारी चालू आहे.
तुम्ही पण सांगा काय असं आहे तर, हा? असं हे पण आहे का? नाही, पण तुम्ही पण सांगा, तुम्ही पण सांगा. माझी पण आहे ना, मी पण आहे, पण तरी पण तुम्ही एकदाच हे आणि तांदूळ. आणि याला तू टाक. ठीक आहे? हे
मी नंतर येणार ना.
मला एक साखर हवी एका वाटी. कोणती साखर? साखर हा? मम्मी त्या पाहुण्यांना ग्लास. तुमच्या तुम्हाला
इसका नहीं पता रहेगा गोत्र, उसको कश्यप बोलते
नाही, हाय, माहिती आहे, माहिती आहे. पाठी बघ.
या, या, या.
कोणाला? जिजू.
तुम्ही खाली बसा. आई, तू बांगडी पकड. आता ना तुमचं कुलदेव निवडत ना तुम्ही, तर ती कुलदेव कुलदी कुलस्वामी म्हणजे आता ती देवी आहे, असं तर तिचा विडा आहे हा. त्याच्या बाजूला तुमचा कुलदेवतेचा विडा आहे. तर तू देवाला तुम्ही अर्पण करा हळद कुंकू कुंकू, आणि तुम्ही हळद कुंकू आपल्या कुलस्वामीला अर्पण करा. आणि नंतर त्याच्या बांगड्या आहेत ना, त्या त्या तिकडे अर्पण करायचं. तेव्हा बांगड्यांचं असणार.
हा.
हा, बघा.
अरे ये ना तू जरा. हा. अरे ये ना 2 मिनिटं तू. हे सगळं काय करते ज्योत्स्ना? रेणुकाला पण घेऊन ये वरती जरा थोड्या वेळासाठी. थोड्या वेळ या दोघं वरती.
तुम्ही ते कुलस्वामीचे.
ठीक आहे, सगळे आले, ये ना वरती तू. मी जरा व्हिडिओ करतोय. काहीतरी हे झालं रे, प्लास्टिक हे झालं.
कुंकू लाव. हो, बघा बाळा, पदर बघ. नाही पाहिजे. नाही, नाही, तिचं नाव काय? पक्की ना, पक्की पदर बघ. मावशी ना, मावशी ना, मावशी मागं. हे अशा या. कुंकू फक्त लावायचं आणि तांदूळ. मावशी आहे ना ती त्यांची सख्खी बहीण आहे त्यांची. या मावशी ना तुझी. हा, नाही, मोठ्या. तू पाया पडायचं यांच्या. मावशी, आपली पाया पडो, आपण पाया पडायचं. अरे, इथून आलो या. आधी बघते माझ्याकडे. जय पाया पडा, पाचव्यांच्या पाया पडायचं. हे तो टोकना पडतो बघ, त्याला पण पाया पड. अजून आई नमस्ते, बरं आता? अक्षर बरं का? रडत नाही ना? ये आई पुष्पा, आई, तू पाचवी झाली. ये तू पाचवी झाली. अरे ये ना पुष्पा. ये आई, असं नको करू. दे त्यांना. पाय पडायला आता आंटी पाय दिले. झालं आई, त्या घेते, घे, बांगड्या. हा, ए, नाही, असं उठून पळते. आता त्या बांगड्या खाली ठेव. खाली ठेव. आणि त्या हळद कुंकू अर्पण कर. हा, पहिले त्या हळद कुंकू अर्पण कर. आणि मग ते त्यांना दे, सुवासिनीला. पाच पाच बनवलंय. आता नाही, ती आई आहे, ती आई आहे, ती नाही करणार. हा, ते तुम्ही लावा, पण ना मी वगैरे देते. त्यांना हा, तिला देऊ आपण, तुम्ही एकमेकींना देतील त्या.
एक फूल त्यांना दे, असं दे, असं दे.
तर गाईज बघा, मला कसं साईडला बसवलं आहे आणि लोक आता ते हळद वगैरे सर्व कुटतात आहे. आणि बहिणी आहे माझी, माझ्या बिल्डिंगचे वहिनी आहेत, मावशी आहेत, ते काकी आहेत, तर सर्व मिळून मला आता हळद लावणार आहेत. तर ते आता हळद बनवतात आहे. थोडं ओरिजिनल हळद असतं ना, त्याला ते कुटून मग ते हळदीमध्ये टाकून मग माझ्या अंगाला लावतील. तर आता सर्व ते बोलतात आहे की कसं काय करायचं आहे. तर हळदीचं ते कुठल्या झालं की आता मला ते सर्व हळदी लावायला घेतात आहे. तर आता घरी लावतील, त्याच्यानंतर खाली आता सर्वांचं झालेलं आहे मिक्स करून आणि आता हे लोक सर्व हळदी लावायला चालू करणार आहेत. तर बघा, फोटोग्राफर कसं माझ्या पाठी उभा आहे, कॅमेरामॅन. आणि मला कोणीतरी आवाज दिला तर मी त्याला हात दाखवत होतो. तर बघा, सर्व पाहुणे आलेले आहेत, ज्योत्स्ना आणि तिथे माझे बिल्डिंगचे सर्व मित्र आहेत. आणि आता सर्व हळदी लावायला तर लावायला आता घेतलं आहे हळदी. तर आता थोड्या टायमाने आम्ही सर्व खाली जाणार आहेत. तर सर्व बघा, घरात पाहुणे आलेले, खूप चांगलं वाटतं एकदम. भरपूर वर्षांनी सर्व घरी आले.
हात वरती कर, नाही तर ते हात तरी वरती कर. हा, पूर्ण वरती कर.
शरीराला लागली पाहिजे.
शरीराला हळद लागली पाहिजे.
असं हे तू ह्याला लावलं नाही? ह्याला लावलं.
बनियान नाही तुझ्याकडे? बनियान जय, बनियान कुठे? इथेच आहे.
शोधावी लागेल.
एक बनियान द्या त्याची जरा, त्याला बनियान वगैरे आहे जरा हळद सोडून.
नहीं नहीं, अभी उसकी बॉडी को हल्दी लगाएंगे, अभी हमको घसेंगे.
एक कुर्ता घेऊन ज्योत्स्ना, कुर्ता घेऊन चल खाली त्याचा.
ए, दोनच लिफ्ट आहे. काय बलराम?
अरे थांब, जग जाय ना.
ए, कोणाचा अरे, कोणाचा बर्थडे?
आता आपण खाली जाऊया. खुर्ची देतो, खुर्ची.
1 2 का 4, 4 2 का 1. My name is Lakhan, my name is Lakhan.